तर या भावांनो बहिणींनो, मस्तपैकी चहा प्यायला. हा बघा, चहा केलाय चुलीवर छानपैकी. चला म्हणलं आता, हा बघा. चुलीवर छान मस्त एकदम कडकड चहा होतोय आणि छान लागतोय, चवदार एकदम मस्तपैकी. तर बघू शकताय, मस्त चहा केलाय, भाकरी झाल्या तिकडं. हा बघा, आहे का? आज डाळ भात केलाय बरं का आपण, हे दाजीसाठी भाकरी आणि बेत काय कढीचा बेत आहे मस्तपैकी, ते पण दाखवतो, सांगते तुम्हाला. होय, आहे का नाही मस्त? अद्रक बिद्रक मस्तपैकी टाकून सैना चहा आहे आजचा छानपैकी. एक जणाची मूळ वाटी आली, मूळ वाटी आली बघा भावना बहीण, आमच्याकडे अशा मूळ वाट्या राहतात. मूळ वाट्या म्हणजे लग्न, ज्याचं लग्न समजा जे मोठी पत्रिका नाही छापित ना, तर आमच्या शेजारची नाहीत का त्यांची, तर त्यांच्या मुलीचं लग्न, तर ह्या अशा मूळ वाट्या राहतात बघा गावाकडं. तांदूळ नाही का टाकीत याच्यामध्ये, त्याला कलर हे लावतात, हळदी आणि कुंकू लावतात आणि मग हे असे टाकतात, लावतात. बुधवारी लग्न आहे, सोमवारी हळदी. तर मी म्हणलं चला मग आता मी आता इथं स्वयंपाकच करते, तर ते आल्या, म्हणलं दिलंय, म्हणलं बरं बरं ठीक आहे. आणि खारी आणलेली आहे बघा भावना. तुम्हाला तर माहिती आहे ना, मला चहा सोबत काय ना काय तरी लागतंय. मी तशी खारी खात नाही, आपलं सॉरी, तसं मी चहा पित नाही. तर भावना बहीण हे बघा, आहे का? आणि आज चुलीपाशी स्वयंपाक करायला लय म्हणजे बेत करायला लय भारी लागतंय बरं का, कारण की थंडी पण नाही वाजत आहे. आणि घरामध्ये काय होत आहे सर, ते पत्र गारठ गार लागते तो. आणि पिंपळाचं झाड आहे आपल्या याच्यावर, कशावर, पत्रावर, म्हणजे याच्यावर घरापाशी. हा बघा, तर आहे ना सूर्य असे पत्र गार चीज पडलेत, पण उन्हाळ्याच्या याच्यामध्ये आहे ना आम्हाला उन्हाळा जाणवत नाही, खरी गोष्ट सांगाय तुम्हाला. पण हिवाळ्यामध्ये आहे ना खूप त्रास होतो, लय त्रास होतो पूर्ण, म्हणजे असं फरशी गार थंड पडती, घर पण गार असं लगे लय लय थंडी वाजती. पिंपळाचं झाड तोडायचं म्हणजे तोडायचं कारण तोडीत नाहीत म्हणजे आता काय करावं सांगा. म्हणजे नुकसान असं व्हायलंय, पुऱ्या ज्या मुळे आहेत का, पुरं आपलं ते भिंत आहे का पुरी कोरली, पुऱ्या घरात चालत, मग तोडाच लागला आता मजबूरनं काय करत. तर सांगा मला कोणी काय करावं लागतंय, पूजा बिजा करावं लागती का पिंपळाची? होय, खरे खोटे भावना बहीण, पूजा बिजा काय करावं लागती का? तसं तर आपण काय हे नाहीत करीत म्हणा, आपण म्हणतो की बुद्ध भगवानाचं एक प्रतीक म्हणून आपण ते होतं बाबा तिथं पिंपळ, पण आता ते लय हे व्हायला लय ना.
आता ते तोडावंच लागणार आहे, कारण की पूर्ण घरावर ते हे व्हायला लागले, म्हणजे घरामध्ये मुळ्या घुसायला लागल्या तर आणि पुरं घर चिरायला लागले. मग मला सांगा, त्या पिंपळाची पूजा गिजा करावं लागती का का नाही? होय भावना बहिण, सकाळपासून आहे ना भावना बहीण 5-6 वेळेस आहे चहा प्यायची, सहावी वेळेस आहे. आणि डाळ भात टाकलाय घरात, गॅसवर डाळ भात टाकलाय, फिक्कं वरण, टमाट्याची चटणी आणि चावल म्हणजे भात. आणि इकडं काढले आता भाकरी टाकल्या 2. मला पण जमत नाही भात, भात म्हणलं ना की मला लय कसं होतं. मग कढी करते थोडी, दही घेतले, दही होतं घरामध्ये, पण काय झालं माहिती का, लयच म्हणजे असं हे झाले, ते आंबट झालेले. मग ताजं दही घेतलंय आता पावशेर, 25 रुपयाचं पावशेर. तुमच्याकडे काय पावशेर दही होय मला सांगा. तर हांडीमध्ये मस्तपैकी करते, हांडीमध्ये करते. लय जणांनी मला हांडी विचारली भावना बहीण की संगीताताई हांडी कितीची घेतली. मला खूप जणांनी विचारलंय की हांडी खूपच छान आहे, खूपच छान आहे. तर ही आमच्या गावाकडे एक खेड आहे बरं का, तिथून ही हांडी घेतलेली. मला अजून घ्यायची, तुम्हाला तर माहिती आहे मला किती शौक आहे तर घ्यायचा, हांड्या बिंड्या असं घ्यायचा लय शौक आहे ना मला, तुम्हाला तर माहिती आहे. पण ना त्यावेळेस माझं पैसेच नव्हते भावांनो बहिणींनो, थोडेच पैसे होते. आणि रंजीस रंजीस म्हणजे लय आग्रह केला मी दाजीला, मला दाजी प्लीज घ्या ना घ्या ना. दाजी म्हणले अरे पहिलेच हांडे आहे तर कशाला घेती, मला नाही मला घ्यायची घ्यायची. पहिल्या 2 हांड्या होत्या, पण मी म्हणलं नाही मला घ्यायची. तर मग काय केलंय, ही हांडी आणली. लय जणांना आवडली ही हांडी. पितळाची पण आहे आपल्याकडं, आणि मी डबल एक मागवली आता पितळाची. तर सांगा मला, आज आणायला जाणार आहे मी अशा 2 हांड्या. मस्त आहे ना, मला खूप आवडते. मला असं भाजी भाकरी करायला खूप आवडते असं याच्यावर, म्हणजे तुम्हाला पण छान दिसतंय ना, है ना, छान वाटतंय ना असं. टाका मग एक एक कमेंट लवकर लवकर. आता करते मी कढी. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा याच्यावर, संगीता प्रोडक्शनवर. लव यू सगळ्यांना.